साहेब, काही दिवसांपूर्वी शिवजयंतीचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये आयोजन पर्यटन सांस्कृतिक विभागाने केलं, त्याबाबत अनेक लोकांनी नाराजी व्यक्त केली. त्या कार्यक्रमाचं जवळपास अनेक लोकांनी पाठही फिरवली. जे काही क्रीडा साहसी आणले होते ते गल्लाभरू होते, लुटमार करणारे होते, असे देखील आरोप झाले. यावर तुम्ही कसं पाहता?
पर्यटन संचालनाचा हेतू चांगला होता, पण त्यांनी जे कार्य केले, ज्या पद्धतीने स्थानिक लोकप्रतिनिधींना बाकीच्या विश्वासात घेऊन टेंडर्स काढायला पाहिजे होते, तसं त्यांनी काही केलेलं नाही. तिथं नेमके काय करणार आहे, लोकांना काय आवडू शकतं, कशा पद्धतीने तुम्ही करणार आहे? शिवनेरी म्हटल्यानंतर आणि शिवभक्त जर तिथं येत असेल तर ते शिवभक्तांना जे काही येईल ते पैशाच्या स्वरूपात कुठल्याच प्रकारे मोजू शकणार नाही. करायचं असेल तर मोफत करा, अल्प दरात करा, अन्यथा ते नाही केलं तरी चालेल. नाही तर इतर पण व्यवसाय येऊन तिथं करू शकतो. शिवजयंतीच्या पर्यटन संचालनालयाने ठेवलेले करमणुकीचे कार्यक्रम अत्यंत सुमार दर्जाचे होते. त्यांनी जो पैसा खर्च केला आहे आणि त्या बदल्यात त्यांनी जे काही हे दाखवले त्याची निश्चित तक्रारी चौकशी व्हायला पाहिजे, याचं पत्र मी सुद्धा दिलेलं आहे. जर टेंडर काढलं हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा दादांकडे जाऊन आम्ही मिटिंग घेतली आणि त्यानंतरही तुम्हाला सगळा विश्वासात घेऊन कुठले कुठले कार्यक्रम ठेवायचे असं त्यांनी जेव्हा सांगितलं, त्याच्यानंतर ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तो त्याच्या पद्धतीने पुढं चालत राहिला. आणि त्यातही तेवढ्यात आमच्या घरात एक दुःखद घटना घडल्यामुळं मला तिथं जास्त लक्ष किंवा हे देता आलं नाही. पण मी जरी नसलो तर इतर पक्षाचे नेते आहेत, या सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढं जसं जायला पाहिजे तसं त्यांनी केलेलं नाही. म्हणून जशी शिवभक्तांची नाराजी, जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा मी आमदार आहे, माझीही ती नाराजी आहेच.